नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजचा अपडेट काय आहे ते आपण येथे बघूया. आजची अपडेट सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ती बातमी आता आपण तुम्हाला सविस्तरपणे समजून सांगूया. सेवन्थ पे कमिशन महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहे. जर तुम्हीही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी राज्य शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी म्हणून सेवा बजावत असेल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. तर ती बातमी काय आहे इथे बघा. खरं तर सध्या स्थितीला संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीची धामाधूम पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जून दोन हजार चोवीसला जाहीर होणार आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुका झाल्यात की लगेचच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशा परिस्थितीत लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आणि विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहितेची घोषणा होण्यापूर्वी राज्यातील शिंदे सरकार राज्य कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण करेल असा विश्वास व्यक्त होऊ लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत ज निवडणूक झाल्यानंतर लगेचच राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा तथा पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढवला जाणार आहे. आम्ही सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के एवढा करण्यात आला आहे. तर पुढे बघा. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के एवढा केला जाणार आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू केली जाणार आहे. याबाबतचा निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेतला जाईल असे म्हटले जात आहे. तसेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील दिली जाणार आहे. विशेष म्हणजे महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील वाढवले जाऊ शकते असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. तर सध्या महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षे एवढे आहे. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे एवढे आहे. परिणामी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील साठ वर्षे झाले पाहिजे असे कर्मचाऱ्यांची मागणी आहे. दरम्यान राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर शिंदे सरकार स सकारात्मक असून याबाबतचा निर्णय विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच घेतला जाईल असा दावा देखील मीडिया रिपोर्टमध्ये होऊ लागला आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवले जाणार असे म्हटले जात आहे. तर ही झाली कर्मचाऱ्यांसाठी आजची महत्त्वाची बातमी.
तर तुम्हाला आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.